हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Nurse. नर्सच्या मराठीत अर्थ परिचारिका, परिचारक, सेविका, सेवक, मुलाची दाई, जखमेवर मलमपट्टी करणे, उपचार चालू करणे, जखम जपणे, लालन पालन करणारी, रोग्याची शुश्रूषा करणे, मुलाला अंगावर पाजणे, प्रेमाने कवेत घेणे, रोपे इत्यादीची काळजी घेणे किंवा जोपासना करणे होत आहे. नर्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She works as a nurse in a hospital. दुसरा वाक्य आहे, Has nurse given you your medicine? तिसरा वाक्य आहे, She nursed the child in her arm. चौथा वाक्य आहे, He had long nursed the hope that she would marry him.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.